नमस्कार, मी अतुल चिंचली. आता प्रत्येक पत्रकाराला नेहमी असं वाटत असतं की आपण काम सुरू केल्यावर आपली पहिली बातमी पेपरला छापून यावी, ती पण नावासहित. तर मी माझ्या स्वतःकडे पाहून एक बातमी करण्याचं ठरवलं की बातमीचं हेडिंग असं की लठ्ठपणा आरोग्यासाठी घातक, काळजी घेणे आवश्यक, अशी ती बातमी करायला ठरवलं. त्याला बायलाईन होती माझी अतुल चिंचली. ती बातमी पेपरात छापून वगैरे आली. दुसऱ्या दिवशी मी उठून पेपर आणायला गेलो तर आसपास जे आपले पेपरवाले असतात तर त्या सगळ्यांकडे म्हणजे दोन तीन लोकांकडे पेपर पेपर संपला होता. तर मला असं वाटलं की माझी बातमी इतकी चर्चेत आली की पेपरचा खप आज जास्त झाला की काय. त्यानंतर मग शेवटी मग मी असा खुश होऊन घरी गेलो, मला चला नंतर बघू आपण. आणि जाता जाता मला एक वडापावची हातगाडी दिसली. त्यांनी माझ्याकडे बघून स्माईल दिली. त्या दिवशी होता जागतिक लठ्ठपणा विरोधी दिन. आणि मी स्माईल दिल्यावर मी म्हणलं आता जाऊ दे, द्या दोन तीन वडापाव बांधून, मी खाईल नाही तर घरातले तरी खातील. त्यांनी पटकन कागद काढला आणि कागदावर माझं पटकन लक्ष गेलं आणि त्याच त्याच पेपरवर लिहिलं होतं लठ्ठपणा आरोग्यासाठी घातक, काळजी घेणे आवश्यक. आणि तिथं माझं नाव होतं अतुल चिंचली. त्यांनी वडापाव टाकले कागदात, माझ्या नावावर चटणी टाकली आणि मला ते व्यवस्थित बांधून दिलं. आणि तेव्हा मला कळालं की पत्रकाराचं आयुष्य म्हणजे काय खायची गोष्ट नाही. त्यानंतर मग मी डिजिटलला काम करण्यास सुरुवात केली. सरांनी पहिल्यांदाच मला काम करताना अशी एक बातमी करायला लावली की पृथ्वीवर अवतरला बारा फुटी एलियन, आता नेमकं घडलं काय, अशी बातमी मला सरांनी करायला लावली. जमली नाही जमली, मी आपलं कसं तरी इकडून तिकडून गोळा करून ती बातमी केली. आणि आपण ती ऑनलाईनला बातमी केल्यावर फेसबुकला सोशलला शेअर करतो. तर ते सोशलला शेअर केल्यावर त्या खाली ज्या कमेंट असतात फेसबुकच्या, ते म्हणजे इतके क्रिएटिव्ह लोक असतात, आपल्यापेक्षा हुशार. आपण हुशारच समजतो स्वतःला, पण ते आपल्यापेक्षा प्रचंड हुशार असतात क्रिएटिव्ह लोक. तर त्यातली पहिलीच कमेंट अशी आली होती की त्या एलियनला समृद्धी महामार्गावर पाठवा, महाराष्ट्राला अजून एक उपमुख्यमंत्री मिळाला. त्यानंतर मग अजून मग आले पत्रकारावर की हा पत्रकारच एलियन असावा, की त्याच्या जे स्वप्नात आलं ते त्यांनी बातमीत उतरवलं. आणि एक एक तर शेवटची कमेंट चुक, आता ती मला कशी काय दिसली, मी राहतोच त्या भागात खरं तर, पण ती अशी कमेंट होती की ह्या पत्रकाराची राहण्याची सोय बुधवार पेठेत करा. मी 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 तिथं दगडूशेठ जवळ राहतो आणि ते माझ्याच बातमीला पडली. आणि तो सरांनी मला स्क्रीनशॉट टाकलाय, बघ तू राहतो म्हणजे अशी कमेंट वगैरे मिळाली ना. असं ते सगळं हे सगळं आहे. तर ही standup comedy मी केली. आता मी काही शेअर लिहिले ते पण मी हे वाचून दाखवतो फक्त, म्हणजे मध्ये आधी लिहित असतो मी शेअर वगैरे, पण आता ते
बातमी सोडून.
हा बातमी नाही.
मेरे सपनों की रानी हो, मेरे सपनों की रानी हो, किसी फिल्म की अच्छी कहानी हो, किसी फिल्म की अच्छी कहानी हो, पाने के लिए तुम्हें कुछ भी कर सकता हूँ, पाने के लिए तुम्हें कुछ भी कर सकता हूँ, दिल तो दिया है जाने मन, अब जान भी दे सकता हूँ.
वा वा.
दारू पीना बात है बुरी, दारू पीना बात है बुरी, इसलिए दारू पीना बात है बुरी, इसलिए मुझे छोड़ के ना जाना छोरी, छोड़ दूंगा हमेशा के लिए ये पीना, बस शादी करके तुम मेरे साथ आ जाना.
अच्छा. वा वा.
डिजिटलला मी काम करायला लागलो, हा एक मला सुचला होता. ना पूछते है प्रिंट वाले, ना देखते है टीवी वाले, ना पूछते है प्रिंट वाले, ना देखते है टीवी वाले, फिर भी सबसे आगे है हम डिजिटल वाले. लोगों के दिल लोगों के दिल जीतना है हमारा काम, सच्ची खबरें पहुंचाकर बढ़ाना है हमको नाम. लोग खबरें पढ़कर हो ना जाए कभी कंफ्यूज, ऐसी पूरी पूरी जानकारी के साथ देते हैं हम न्यूज.
वा वा.
हम तो पगले उनके प्यार के दीवाने थे, हम तो पगले उनके प्यार के दीवाने थे, मगर उन्हें उसने हमें दोस्त समझ लिया. हम तो पगले उनके प्यार के दीवाने थे, मगर उसने हमें दोस्त समझ लिया. बताने ही जा रहे थे अपने दिल की बात, शादी का फोटो भेज के खामोश कर दी वो रात.